या Ecosystem मध्ये एनर्जी कशी फ्लो होते आपल्याला ते बघायचं आहे. काल सगळ्यांनी Ecosystem समजलं. Ecosystem म्हणजे काय? बायोटिक फॅक्टर आणि अबायोटिक फॅक्टर यांचं इंटरॅक्शन म्हणजे Ecosystem. बायोटिक मध्ये plants, animal, microorganism biotic. Abiotic factor मध्ये विंड्स, सनलाइट, सॉइल, टेम्परेचर, है ना, यांचं इंटरॅक्शन, त्यांच्यामध्ये असलेला संबंध आणि त्याच्यामध्ये काय फ्लो होते? एनर्जी. काय फ्लो होते? एनर्जी. बघा, जसं की समजा for example plant, plant produce होते, प्लांटला कोणतरी ईट करते, मग त्या ॲनिमलला कोणतरी ईट करते, जे आपण तुम्ही प्रिव्हियस क्लासमध्ये बघितलं, फूड चेन म्हणतो आपण त्याला, है ना. मग याची एनर्जी त्याच्याकडे, त्याची एनर्जी त्याच्याकडे, असं एनर्जी ट्रान्सफर होते. मग ते एनर्जी ट्रान्सफर या चॅप्टरमध्ये फक्त एवढंच बघायचं आपल्याला, energy flow in ecosystem. Ecosystem मध्ये कोणकोणत्या पद्धतीने कशी कशी energy flow होते. First point, the source of energy. मग या एनर्जीचा सोर्स काय हे पहिले बघायला लागेल आपल्याला, है ना. नेमकं कोणत्या सोर्स पासून एनर्जी तयार होते आणि नंतर बघायचं कसं ट्रान्सफर होते. वर्ल्ड मध्ये पृथ्वीवरती आपल्या सगळ्यांचा एकच सोर्स आहे. The source of the sun is the main source of energy. कोण? सन. सन काय? Main source of energy. का बरं मेन सोर्स ऑफ एनर्जी असेल sun? Source, sun is the main source of all life on earth. या पृथ्वीवरती जेवढ्या पण लाईफ आहेत, जेवढे पण लिव्हिंग थिंग्स आहेत, मायक्रोऑर्गॅनिझम, ॲनिमल्स, प्लांट, सगळे सगळे सगळ्यांचा एनर्जीचा सोर्स काय? मग सगळ्यांचा एनर्जी सोर्स काय? सन पासून पृथ्वीवरती एनर्जी येते, त्याच्यामधले काही प्रमाणातच ती एनर्जी प्लांट वापरतात आणि ती प्लांट काय करतात, त्याच्यापासून एनर्जी तयार करतात. त्याला प्लांट एनर्जी तयार करते, त्याला म्हणतात photosynthesis, है ना. मग एनर्जी आलीच नाही तर प्लांटला photosynthesis केलंच नाही तर मग आपल्याला फ्रट, फूल, फ्रट कसं भेटेल आपल्याला? फूड कसं भेटेल? क्रॉप कसं भेटेल? आपण खातो काय? क्रॉप, गहू, ज्वारी, बाजरी, व्हेजिटेबल्स, फळं, हे बनतात कशापासून? प्लांट पासून. प्लांट कशापासून बनवते? सनलाईटच्या एनर्जी पासून, है ना. photosynthesis किंवा प्लांट खातो. प्लांटने एनर्जी कशापासून बनली? photosynthesis. प्लांट फूड बनवायच्या प्रोसेसला काय म्हणतात? photosynthesis. photosynthesis साठी काय काय लागते प्लांटला? सनलाईट, वॉटर, गॅसेस, है ना. मग ऍक्च्युली जे आपण समजा फळ खात आहे, या फळांनी एनर्जी बनवली photosynthesis पासून, मग त्याच्यामध्ये एनर्जी कोणती गेली? सनची, ते आपण खाल्ली. मग सनची ते फूड मध्ये, फूडचं आपल्यामध्ये, मग त्या ॲनिमल्सला कोणी दुसरे खाल्लं म्हणजे त्याच्यामध्ये, त्याला म्हणतात energy flow. त्याला काय म्हणतात? Energy flow. समज plant using the sunlight. Plant काय युज करते? सनलाइट. कशासाठी? To make food. कशासाठी? फूड बनवायसाठी. त्या प्रोसेसला काय म्हणतात? photosynthesis. काय म्हणतात? photosynthesis. जर photosynthesis प्लांटनी जर केलं नाही, सनच्या लाईट जर आलं नाही, प्लांटनी photosynthesis केलं नाही, एक महिना दोन महिने photosynthesis पृथ्वीवरती झालं नाही, तर ऑक्सिजनची कमतरता होईल आणि फूड बी भेटणार नाही आणि खायला बी काही भेटणार नाही. मग मेन सोर्स काय झाला?
नाही समजला का? मेन सोर्स काय झाला आता? सन. समजलं? मेन photosynthesis हेच तयार करते, नंतर बाकीचे तयार होतात. मग बघा, दोन प्रकारचे आहेत एक्झाम्पल, एक आहे producer, एक आहे कन्झ्युमर. producer आणि कन्झ्युमर. producer म्हणजे तयार करणारे, कन्झ्युमर म्हणजे वापरणारे. जसं की फॉर एक्झाम्पल आपण कन्झ्युमर असतो, दुकानात गेलो, शॉपमध्ये गेलो, आपण काहीतरी खरेदी करतो ना, कन्झ्युमर झालो. producer, या वर्ल्डमध्ये producer एकच आहे, ते producer बघा, green plants called as producer. Each and every green plants on the earth, algae, bryophyta, thallophyta, सगळे सगळे ग्रीन प्लांट जे आहेत ते कशाचे पार्ट्स आहेत मग? Producer. Green plants called as producer. Thallophyta, bryophyta, pteridophyta, angiosperm, gymnosperm सगळे काय आहेत? ग्रीन प्लांट्स आहेत. म्हणजे ग्रीन प्लांट्स म्हणजेच काय झाले? producer. काय झाले? त्याला का बरं producer म्हटलं? हा, सुरुवातीला पहिल्यांदा त्यांनी एनर्जी तयार केली है ना. बघा, they produce food, they produce food with the uh, using sunlight, water and carbon dioxide. बघा, जर आपल्याला फूड बनवायचं तर आपल्याला राईस लागेल, ज्वारी लागेल, है ना, बाकीचं सगळं भाजीपाला लागेल. पण याला काय लागते? फक्त सनलाईट, वॉटर्स, कार्बन डायऑक्साइड. म्हणून त्याला producer म्हणतात. तुम्ही जाऊन उभे राहा बरं सन मध्ये, घ्या बरं कार्बन डायऑक्साइड, घ्या बरं, बनवू शकतो आपण? नाही. प्लांट का बरं करू शकते? बरोबर आहे. का बरं करू शकते? हेच आहे का? बरोबर सांगू. कारण की प्लांट मध्ये काय? क्लोरोफिल. काय? क्लोरोफिल नावाचं पिगमेंट आहे, म्हणून प्लांट काय करते? photosynthesis. तर फॉर एक्झाम्पल आपण ते डुप्लिकेट फ्लावर आणले किंवा डुप्लिकेट प्लांट आणले प्लास्टिकचे बनलेले, ते दिसायला ग्रीन असतात, पण ते photosynthesis करतात का? का बरं photosynthesis करत नाही? क्लोरोफिल नाही त्याच्यामध्ये. काय नाही? क्लोरोफिल. क्लोरोफिल आहे म्हणून ते प्लांट्स काय करतात? photosynthesis. समजले पर्यंत? हा, आता जर कोणी विचारलं प्लांट photosynthesis करतात का, तर हो. का बरं करतात? तर क्लोरोफिल. क्लोरोफिल मध्ये असा पिगमेंट आहे की ते सनलाईटला ऍब्झॉर्ब करते. समजलं? The animal that depends, असे animals that depends on plant, जे कशावर डिपेंड्स आहेत? प्लांट वरती. ऑर अॅनिमल्स, असे अॅनिमल की जे प्लांट वरती डिपेंड आहे किंवा दुसऱ्या अॅनिमल डिपेंड्स आहे, त्याला काय म्हणतो आपण? Consumer. For food. जे फूड साठी प्लांट्स वरती आणि अॅनिमल ते डिपेंड्स आहे त्याला म्हणतो आपण कन्झ्युमर. त्याला काय म्हणतो आपण? मग आपण producer आहे की कन्झ्युमर? का बरं कन्झ्युमर आहे? डिपेंड्स आहे. कशासाठी डिपेंड्स आहे? फूड साठी. कशा डिपेंड्स आहे आपण? प्लांट किंवा अॅनिमल. समजलं पर्यंत? हा, next, types of consumer. There are three types of consumer. First is herbivorous, carnivorous, omnivorous. हे सगळ्यांना माहित आहे. बघा, हार्बिव्हरस डिपेंड कशावर आहे? Plant, eat plants. Example carnivorous काय, कशाला ईट करतात? अॅनिमल्स. एक्झाम्पल ओमनिव्हरस कशाला ईट करतात? Both. Example. So there are three types of consumer.
Carnivorous, herbivorous, carnivorous, omnivorous. Producer, consumer, three types of consumer.